करेक्ट कार्यक्रम की बळीचा बकरा, नाचता येत नाही अंगण वाकडं, आयत्या बिळावर नागोबा, मला खासदार झाल्यासारखं वाटतंय, राजकीय बळी जातो की काय? भाजपाचे खासदार संजय काका पाटील यांना तिसऱ्यांदा भाजपकडून सांगली लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे. मात्र अद्याप महाविकास आघाडीमधील सांगलीचा जागेचा तिढा सुटलेला नाही. राजकीय नेत्यांची टीका टिप्पणी सुरू झाली आहे. सांगली लोकसभेसाठी महाआघाडीची उमेदवारी मिळण्यावरून विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम होणार की चंद्रहार पाटील यांचा बळीचा बकरा होणार याबाबत टीका टिप्पणी सुरू झाली आहे. जो जीता वही सिकंदर असतो. पराभवाचे कारण देणे म्हणजे नाचता येत नाही अंगण वाकडं असं असतं. मी युवा नेत्याला पुन्हा एकदा सांगतो की मैदानातून पळ काढू नकोस, मैदानात ये, अशा शब्दात खासदार संजय काका पाटील यांनी काँग्रेसचे विशाल पाटील यांच्यावर टीका केली आहे.
जो जीता वो सिकंदर आरोप करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक कारणं असतात. नाचता येईना अंगण वाकडे. पुन्हा मी सांगितलं, एक महिना दीड महिन्यापूर्वी एका युवा नेत्याला सांगितलं की तू मैदानात पळ काढू नकोस. आपण आव्हान देऊन लढणारी माणसं आहोत. समोरासमोर त्यांना आव्हान दिलेलं आहे, ते काही अडचण नाही. कधीही त्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी पुन्हा तिसऱ्यांदा निवडणूक करण्यासाठी समोर यावं. लोकांचा तेवढा विश्वास आमच्यावर आहे. निवडणूक लागल्यानंतर महिनाभरात काम करून कधी लोक नेता करत नसतात. त्याला 12ही महिने लोकांच्या मध्ये राहावं लागतं, काम करावं लागतं, तेवढं उदात्त मन असावं लागतं. आणि एकदा निवडणूक सुरू झाल्यानंतर मग कोणाचं काय आहे ते योग्य वेळेला आपण सगळ्या गोष्टी बोलू. नाही, 2 दिवसापूर्वी मी टीव्हीवर बातम्या पाहिल्या, पण अजून त्यांचा महाविकास आघाडीचा काही डिक्लेअर झालेला नाही, त्यामुळे त्याच्याविषयी आज भाष्य करणं उचित नाही. पण उमेदवार जरी असले कुणी तरी ही निवडणूक आहे आणि या निमित्तानं आपणाला ही निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं लोकांचा विश्वास माझ्यावर आहे. काम करणारा हा आपला माणूस आहे, त्यामुळं ही निवडणूक आपणाला लोकांच्या आशीर्वादानं मोठ्या मताधिक्यानं आपण जिंकू हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.
तर मागील 10 वर्षात हिंदी बोलणारा खासदार मिळाला असता तर सांगलीचे प्रश्न दिल्लीत मांडता आले असते. मात्र 10 वर्ष खासदार दिल्लीची कामं सोडून गल्लीतच फिरत आहे. खासदार हे तासगाव आणि सांगली काय सोडत नाहीत. आमदार विक्रम सावंत यांनी जतला पाणी आणले, मात्र नारळ फोडायला आयत्या बिळावर नागोबा बसलायच. दुसऱ्याच्या कामाचा नारळ फोडणारा एक नंबर खासदार म्हणजे संजय काका, अशी टीका युवा नेते विशाल पाटील यांनी केली.
काय झालं दुर्दैवाला, 10 वर्षात एवढा चांगला हिंदी बोलणारा जर एक जरी खासदार आपल्याला मिळाला असता तर किमान सांगली जिल्ह्याचा प्रश्न दिल्लीत कोणतरी मांडला असता. कारण 10 वर्ष खासदार दिल्लीची कामं सोडून गल्लीत इथं कुठेतरी सांगलीत आपलं मोठेपणा तासगाव सांगली सोडून. आणि म्हणून काय बाळ्या, काय राजा, बरं आहे का?
विक्रम दादांनी कामं केली, पाणी आणलं, नारळ फोडायला आयला आयता बिळावर नागोबा बसलायच. आज कार्यक्रमाला कसं काय आलं मला आश्चर्य वाटतं. बाळासाहेब बघा, थोडा वेळ थांबूया, कदाचित इथं मी नारळ फोडून जाईल. दुसऱ्याच्या कामाचा नारळ फोडण्यात एक नंबर खासदार. पण ह्या पुढच्या काळात खूप लोक म्हणतात भाजपमध्ये जावा, असं करा, तसं करा. आमची तयारी आहे थांबायची, कष्ट करायची तयारी आहे. ज्या काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्या काँग्रेस पक्षाने देश घडवला, त्या काँग्रेस पक्षाच्या अडचणीच्या काळात आम्ही सगळे काँग्रेस पक्षाच्या मागे राहणार, तुमच्या सगळ्यांची काळजी घेणार, ही या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो.
दरम्यान मीच महाविकास आघाडीचा उमेदवार असणार असून मी निवडणूक लढवून मीच निवडून येणार आहे, असा दावा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते चंद्रहार पाटील यांनी केला आहे.
सांगली लोकसभेसाठी मी गेली 1.5-2 वर्ष झालं मतदारसंघातल्या प्रत्येक गाव ना गाव संपर्क दौरा, भेटीगाठी गेली 1.5 ते 2 वर्ष झालं माझं चालू आहे. आणि खरोखर आज 3-4 दिवसापाठीमागं आदरणीय उद्धव ठाकरे साहेब शिवसेना या पक्षामध्ये मी प्रवेश करून शिवबंधन बांधलेलं आहे. येणाऱ्या लोकसभेसाठी जे काही संकेत द्यायचे ते आदरणीय उद्धव साहेबांनी त्या दिवशी मातोश्रीवर दिलेले आहेत. पण येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मी महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार असणार आहे आणि मी ही निवडणूक ताकदीने लढणार आहे आणि जिंकणार ही निवडणूक.
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला असला तरी काँग्रेस सांगलीची जागा सोडायला तयार नाही. जर ही जागा काँग्रेसकडेच राहिली तर मात्र चंद्रहारचा राजकीय बळी जातो की काय, असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. महाविकास आघाडीमध्ये सांगलीची जागा काँग्रेसकडे राहणार की उबाठाकडे जाते याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे.
आहेत. पण मी जे काही वर्तमानपत्रातून ऐकतोय त्यांनी असं उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जॉईन झालेले आहेत. काँग्रेस ती सीट सोडायला तयार नाही आहे. खाजगीमध्ये सुद्धा काँग्रेसवाल्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला ती सीट सोडता येणार नाही त्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता सेना आणि काँग्रेस मधला तो टायअप आहे. त्याच्यामध्ये त्या चंद्रहार पाटलाचा बळी जातोय की का मोठा इश्यू आहे.